आलं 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 आले, मशाल आली, मशाल आली, मशाल आली.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. जय भवानी. महाविकास आघाडीचा. अरे या गद्दारांचं झालं काय? अरे जय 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 भवानी. तुम्हारे साथ है. बाळासाहेब थोरात साहब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा. आवाज कुणाचा?
झाले. सर्वसामान्य जनतेने त्यांना दाखवून दिले. अ, पन्नास खोके सगळे ओके, तर ओके करूनच जनतेने त्यांना दाखवून दिलेले आहे. जे पन्नास खोके घेऊन पळाले होते, आज ते तो तोंडामुखी पडलेले आहे. तरी अ, आज जे भाऊसाहेब वाकचौरे असो किंवा ल- लंके साहेब असो, निलेश लंके साहेब असो, इथले जे नेते मंडळी अ, ग- घोषणा देत होते की आमच्याशिवाय काही होत नाही, पण आमच्या राहतेकरांनी, आमच्या अ, जिल्ह्याच्या लोकांनी, अ, अल्पसंख्याक लोकांनी त्यांना दाखवून दिलंय. तेव्हा मी परत एकदा म्हणतो का पन्नास खोके सगळे ओके, तर आज जनतेने ओके करून दाखवलं.
पाच वर्षापूर्वी भाऊसाहेब वाकचौरे साहेब जे आमच्या पक्षातून, शिवसेना पक्षातून खासदार होते, त्यावेळेस प्रत्येक गावात दीनदलित गोरगरीब जनतेचे त्यांनी कामं केलेले. आणि राहिला दुसरा विषय, ही निवडणूक जी रंगवण्यात आली होती हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्व, पण हिंदुत्व या महाराष्ट्रामध्ये युपी, बिहार, गुजराती यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवायचं नाही. हिंदुत्व फक्त आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुत्वाचे धडे आम्हाला शिकवले आणि त्या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही वाढलेलो आहे. त्याच्यामुळे आम्हाला युपी गुजरातवाल्याकडून हिंदुत्व शिकवायची गरज नाही. आणि अखंड हिंदू मुस्लिम समाज असेल, दीनदलित शोषित दलित समाज असेल, त्या समाजाने आज आमच्या उद्धव साहेबांना डोक्यावरती घेतलं आणि आम्हाला एवढ्या मोठ्या विजयाच्या विजयाच्या लक्ष्मण रेखे रेषेपर्यंत पोहोचवलं. त्याबद्दल मी सर्व सर्व समाजाचे आभार मानतो.
की नरेंद्र मोदी यांचा चेहरा बघितल्याशिवाय ही सर्वसामान्य जनता मतदान करणार नाही किंवा हे निवडून येणार नाही. त्यांना एकच सांगू इच्छितो की हा पठ्ठ्या बाळासाहेब ठाकरे यांचा ठाण्या वाघ आहे आणि ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब हे वन मॅन वन मॅन म्हणून एकटे लढले, ना कोणाच्या जातीने, कोणाच्या मातीने, ना कोणाच्या साथीने लढले. लक्षात ठेवा. सांगू इच्छितो की हे पिक्चर था, हे ट्रेलर था, हे पिक्चर अभी बाकी आहे. आता विधानसभेला हा मंत्रालयावर हा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
हम तुम्हारे साथ हैं.
आज खरा शिर्डी मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघात आनंद उत्सव साजरा झाला. लोखंडेसारख्या गद्दाराला एक सामान्य वाकचौरे साहेबासारख्या माणसांनी पाडून टाकला. आणि ही सगळी ताकद सर्वसामान्य शिवसैनिकांची आहे. जे फाटके तुटके शिवसैनिक आहे यांनी आज लोखंडेला गाडला आणि या या देशामध्ये परत रामराज्य येणार, पण ते उद्धव साहेब ठाकरेंचं रामराज्य येणार.
विजय उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांनी आज शिर्डी लोकसभेचे माजी खासदार म्हणून लोखंडेचा पराभव केलेला आहे. परंतु ठाकरे असा ब्रँड आहे, यांच्या संघ गद्दारी जर केली, हे शिवसैनिक, हे मतदार यांनी गाडण्याचा प्रयत्न या मतदारसंघात या शिर्डी लोकसभेमध्ये केलेला आहे. परंतु हा मतदारसंघ शेतकऱ्यांचा आहे और आज झटणारा माणूस हा भाऊसाहेब वाकचौरे आहे. शेतकऱ्यांचे दुधाचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या हमी भावाला भाव नाही, शंभर टक्के देण्याचा भाव हा पार्लमेंटमध्ये मारल्याशिवाय हा भाऊसाहेब वाकचौरे राहणार नाही. आम्ही ठामपणे विश्वास सांगतो. आणि ज्या ज्या या ठाकरे ठाकरे कुटुंबाशी गद्दारी केली त्याला मातीत गाडल्याशिवाय ह्यो शिवसैनिक अनेक पुढे अजून शिवाय राहणार नाही.
खरं तर लोखंडेंना आम्ही सांगत होतो, तुम्ही पक्ष सोडून जाऊ नका. जरी इथं आपली पक्षाची ताकद कमी असली तर इथला मतदार शिवसेना प्रमुख उद्धव पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारा मतदार आहे, तुम्ही जाऊ नका. पण त्यांनी काही लोकांच्या भूलभुलैयावर ते पक्ष सोडून गेले आणि आज शिवसेनेशी त्यांनी गद्दारी केली. पण आज त्यांना त्याचा प्रत्यय आला की या मतदारसंघ हा शिर्डी लोकसभा हा उद्धव ठाकरेंचा गड आहे, बाळासाहेब थोरातांचा हा गड आहे. इथं गद्दारी खपवून घेतली जाणार नाही. ही तिसरी टर्म आहे. गद्दारांना घरचा रस्ता दाखवणारा हा मतदारसंघ आहे. हा इथले मतदार जे आहेत ते स्वाभिमानी आहे. गद्दारांच्या ढुंगणावर लाथा मारणारा हा मतदारसंघ आहे.
अबकी बार चारसो पारचा नारा देखील त्यांच्या वतीने देण्यात आला होता.
आपकी बार चारसो बार तर सोडा, तुम्ही तडीपार झाले या मतदारसंघातून. आमच्या पक्षप्रमुखांनी घोषणा दिली होती तुम्ही तडीपार होणार. भाजपची अडीचशे पार सुद्धा करताना फरफड झाली. या देशात एकच नेतृत्व उदयास आलं, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आज संपूर्ण देशामध्ये या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये या अहमदनगर जिल्ह्यामधून, अहमदनगर जिल्हा दक्षिण आणि उत्तरमधून महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड मताने विजयी झालेले आहे. हुकुमशाही, दहशत आणि भ्रष्टाचार या विरोधामध्ये या जिल्ह्याने निकाल दिलेला आहे. गेली चाळीस पन्नास वर्षापासून या नगर जिल्ह्याला विटीस धारणाऱ्याला या जनतेने धडा शिकवलेला आहे. बेरोजगारी, शेतीचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, अनेक प्रश्न प्रलंबित असताना फक्त चल पुढच्या वड्यात, चल पुढच्या वड्यात याचा रोष आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात या ठिकाणी या अहमदनगर जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये व या संपूर्ण देशामध्ये भयानक रोष निर्माण झालेला आहे. पैशाचा महापूर या ठिकाणी आज या झालेला आहे. आणि आपण जर निकाल बघितले तर हा रोष विधानसभेला सुद्धा याच्या डबल हा रोष राहणार आहे. आणि हा अहमदनगर जिल्हा आणि मुळात राहाता तालुक्यामधून माननीय खासदार, माननीय आमदार थोरात साहेब असतील, विवेक भैया कोल्हे असतील, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, या महाविकास आघाडीने या जिल्ह्यात, या तालुक्यात जे दहशतीचं झाकण आहे ते उडवलेलं आहे. आणि त्याचीच प्रचिती म्हणून भाऊसाहेब वाकचौरे आणि निलेश लंके साहेब हे प्रचंड मतांनी विजय झालेले.
अ, गेल्या दोन महिन्यापासून संपूर्ण देशामध्ये आणि विशेषतः संपूर्ण जगामध्ये या भारतामध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं होतं आणि त्यातले त्यात नगर दक्षिण आणि शिर्डी या दोन्ही मतदारसंघाकडे एक ऐतिहासिक निवडणूक होणार असं प्रथमपासून या ठिकाणी सुतोवाच झालेलं होतं, जनतेमध्ये चर्चा होती. आज या ठिकाणी दोन्ही उमेदवार चांगल्या मताने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये भाजप या पक्षाच्या विरुद्ध सर्वसामान्य मनुष्य असेल, सर्वसामान्य जनता असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, व्यापारी असेल, असंतोषाची लाट गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी होती. आणि आज आपण जर पाहिलं तर मतमोजणी त्या ठिकाणी चालू आहे आणि जी आकडेवारी समोर येते, जनतेने या ठिकाणी भाजपच्या विरुद्ध रोष व्यक्त केलेला आहे आणि भाजप या ठिकाणी चारशेच्या पार जाईल असं या ठिकाणी भाजपकडून नारा देण्यात आला. परंतु भाजप व्यक्तिगत स्वबळावर फक्त दोनशे बेचाळीस जागा त्या ठिकाणी घेऊ शकलेला आहे आणि मित्र पक्षाच्या मदतीनं भारत या बीजेपी या ठिकाणी सत्तेवर येऊ पाहत आहे. परंतु महाविकास आघाडीकडे दोनशे एकतीस बत्तीस जागा आहेत. भविष्यामध्ये समीकरण निश्चित काय होतील हे काळच या ठिकाणी सांगू शकेल. पण या दोन्ही निवडणुका या ठिकाणी ऐतिहासिक झाल्या आणि महाविकास आघाडीचा या ठिकाणी मोठा विजय या ठिकाणी झालेला आहे. या विजयामध्ये खऱ्या अर्थानं जनतेने या ठिकाणी मोलाचं योगदान त्या ठिकाणी दिलं. जनतेच्या मनामध्ये असलेला रोष या ठिकाणी जनतेने व्यक्त केला मतदानाच्या माध्यमामधून आणि या उमेदवारांनी या ठिकाणी विजय केलेला आहे.
अ, शे का कारखान्यापासून सुरू असलेला परिवर्तन हा पुढे असं चालू चालू राहील का?
परिवर्तनाची लाट अद्यापही कायम आहे, ती पुढे सुद्धा या ठिकाणी अशाच प्रकारे चालू राहील आणि जनता याच्यामध्ये संपूर्णपणे महाविकास आघाडीच्या मागे राहील असं मला विश्वास आहे.